Panvel महानगरपालिका क्षेत्रात मांस विकणाऱ्यांवर कोणत्याही प्रकारचे निर्बंध नसल्याची बाब समोर आली आहे, ज्यामुळे पनवेल महानगरपालिका हद्दीत मोठ्या प्रमाणात मांस विक्रीची बेकायदेशीर दुकाने थाटण्यात आली असून ही दुकाने फुटपाथ, गटार, नाले यांवर तसेच यांना लागून असणारी मोकळी जागा या ठिकाणी ही बेकायदेशीर मांस विक्रीची दुकाने थाटण्यात आली आहेत. तसेच या मांस विक्रीच्या दुकानांच्या सभोवतालच्या परिसरातही घाणीचे साम्राज्य व अस्वच्छता पसरल्यामुळे जवळपास वास्तव्य करणाऱ्या रहिवाशांच्या आरोग्यालाही धोका निर्माण झाला आहे. परंतु पनवेल महानगरपालिकेचा परवाना, अतिक्रमण आणि आरोग्य विभागाचे या बेकायदेशीर आणि अनधिकृत दुकानांकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष असल्याने यांवर कारवाई होत नसल्याची चर्चा स्थानिक नागरिकांमध्ये आहे. तर अशा मांस विक्रेत्यांकडे असे अस्वच्छ आणि कदाचित रोग असणारे मांस नागरिकांनी विकत घेताना किमान विचार करावा, अन्यथा जनावरांचा आजार मनुष्याच्या शरीरात प्रवेश करण्यास वेळ लागणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Panvel.